छत्रपती संभाजीनगर, वैजापूर तालुका, चेंडूफळ या ठिकाणी. तुमचं नाव काय आहे? तुमचं नाव सांगा.
अंकुश बन्सी बर्डे.
अंकुश बनशी बर्डे. तुमच्या घराजवळ जो पूर आलता आत्ता 2025चा, तुमच्या घरातलं काय काय साहित्य होऊन गेलेलं आहे?
हा. सारं सामान वाहून गेलं, काहीच नाही राहिलं आम्हाला.
तुम्ही आता कुठं राहता?
आता झाडाखाली बसतो आम्ही.
आम्ही उघडे ते झाडाखाली बसलेलं आहे.
झाडाखाली बसलेले.
हा.
तुम्हाला शासनाची कुठल्याच प्रकारची मदत मिळालेली नाही?
नाही नाही, आम्हाला काहीच नाही.
आत्तापर्यंत काही मिळालेलं नाही?
काहीच मिळालं नाही आम्हाला.
आम्हाला अशी माहिती आली का तुम्ही सध्या आजारी आहे.
हा.
बऱ्याच एक वर्षापासून तुम्ही आजारी आहे, तुमचा दवाखाना पण चालू आहे.
हा हा.
आणि तुम्हाला दोन्ही पाय तुमचे अपंग आहे.
अपंग आहे दोन्ही.
तुम्हाला चालता येत नाही.
नाही नाही.
मग तुम्ही यांचा दवाखाना कसा करता जे आजी?
काम धंदा करून दवाखाना करते म्हाताऱ्याचा. एक वर्षापासून दम लागतो, परत बीपी वाढतो. आता माझ्यात काही ताकद नाही काम करून हे पेशंट दवाखाना करणं.
मग आता तुमची काय इच्छा आहे का सरकारी दवाखान्याने त्यांना उपचार द्यायला पाहिजे? आपल्या गाडे पिंपळगावचे आरोग्य अधिकारी कोणी तुमच्यापर्यंत आतापर्यंत आलं की इथं?
नाही आलेलं.
त्यांनी तुमच्याकडे ढोकून पण पाहिलं नाही का?
पाहिलंच नाहीये. जसा पूर आलेला आहे तसं कोणीच इकडे येईल नाहीये. आमचा माणूस असं परिस्थिती आहे, बीपी वाढती.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय काय आरोग्य विभागाकडून गाडे पिंपळगावकडून उपचार मिळायला पाहिजे का?
हा.
हां, आता उद्या जर यांचं काही कमी जास्त झालं, काही वाढलं, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमचे जर जास्त जर काही पेशंटला जास्त झालं तर आम्ही गाडी पिंपळगावला पेशंट नेणार.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे बा, जर उद्या जर काही कमी जास्त जर झाला, आमचा माणूस जर याच्यात गेला, तर तुम्ही गाडी पिंपळगाव केंद्रामध्ये माणसाला, या माणसाला तिथे नेऊन ठेवणार. जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत तुम्ही गाडी पिंपळगाव केंद्रात ठेवणार आहे, बरोबर आहे? या ठिकाणी आपण पाहू शकता काय भयान परिस्थिती आहे. हे कुटुंब अक्षरशः या झाडाखाली राहून आपलं स्वतःचं पोट भरतं आहे. वाईट दिवस आहे आज. विचार करा तुम्ही, काय परिस्थिती, काय भयान आहे. वास्तव दाखलो एक जातं, प्रत्यक्षात असतं एक. या ठिकाणी पाहू शकता कसे दिवस काढणार आहे कुटुंब. हां? पावसात ते म्हणता आम्ही पावसात कसे तरी दिवस काढले. विचार करा काय काय परिस्थिती आहे या माणसाची.
वरून पाऊस, खाली पाणी.
तसं तुम्ही या झाडाखाली राहता.
हा.
विचार करा काय परिस्थिती उद्भवलेली.
बघू शकता आपण आज आज ते गाडी पिंपळगावचे डॉक्टर आले, ते डॉक्टर काय बोलले तुम्हाला?
ते म्हणे तुम्ही दवाखान्यात नाही आता. म्हणलं हा, मग आता काम करणं दवाखाना करणं भाग आहे ना मला.
बरोबर आहे. ते तुम्हाला काय म्हणले, तुम्ही खाजगी दवाखान्यात जा, आमच्याकडे उपचार होणार नाही, असं ते तुम्हाला बोलले का?
हा, नाही हा.
विचार करा या लोकांची परिस्थिती काय आहे, कुठून आणू शकता ते? आज तो माणूसच चालू शकत नाही तर त्यांची पुढची परिस्थिती काय होणार आहे? भविष्यात या गोरगरीब आदिवासी कुटुंबाला न्याय मिळणार का? सरकार खरोखरच या कुटुंबाला न्याय मिळवून देणार का? हे विषय आता आपल्याला थोड्याच दिवसात त्याची सविस्तर भूमिका देखील कळून जाईल.